साताऱ्यातल्या वाई तालुक्यातील प्रसिद्ध बावधनच्या बगाड यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. आजच्या दिवशी बगाड्याला बगाडाला टाकलं जातं. या Bagad यात्रेला पाहण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक बावधन गावात येत असतात. डोळ्याचे पारणे फेडणारी बावधनची Bagad yatra असते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी Bagad yatra ही सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधनमध्ये पार पडते. काशीनाथांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात बावधनच्या बगाडाला सुरुवात झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या बगाडाची परंपरा चालत आली आहे. याचे पुरावे बावधनच्या भैरवनाथांच्या मंदिरात सभा मंडपावर ठोकलेल्या नवसेच्या नालेवरून ते लक्षात येतं. हजारोंच्या संख्येत नागरिक या बगाड यात्रेला हजेरी लावतात. बगाडाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या बगाडाच्या रथाला ओढण्यासाठी खिलार बैलांच्या जोड्या लागतात. Tejwarta news network, Satara.
गडबड करणार
गडबड होण्यापेक्षा
आधीच आपण तयारी करतो.
मंगेश, ब्राईटनेस थोडा दे.
विठ्ठल रामचंद्र पाडले.
रामचंद्र पाडले.
नाव तुमचं नाव काय आणि आज नवस तुमचं पूर्ण होतोय, बगाड्याचा मान मिळाला आहे, काय नक्की नवस होता, कशा पद्धतीने सांगाल?
हम्म. हा, नाव अजित बळवंत नानावरे. नवस अ, मोठ्या बंधूंसाठी केलता. अ, त्यांचे नाव सुनील बळवंत नानावरे.
काय नक्की नवस होता तो?
नवस अ, याच्यासाठी केलता की ते त्यांचं लग्न म्हणजे दोन हजार दहापासून ठरवायचं चाललेलं. असं ठरायचं, थोडंसं काहीतरी कारण निघायचं आणि मोडायचं. असं हो नाही असं नाथसाहेबांना सांगून <clears throat> नवस बोलला की ते सगळं व्यवस्थित व्हावं, तुमचं बगाड घेईन म्हणून सोनेश्वरापासून बावधनपर्यंत.
आज बगाड्याचा मान मिळतोय, संपूर्ण गावामध्ये आपल्याला आज मान मिळाला आहे, हा कशा पद्धतीने आहे स- भावना व्यक्त कराल की संपूर्ण जे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणार बगाड आहे त्या बगाड्याचा मान तुम्हाला आज मिळतोय?
हम्म, एकदम आनंदित आहे, खूप छान वाटतंय. असं म्हणजे <clears throat> वेगळाच काहीतरी दिवस असल्या असं म्हणजे स- बस पूर्ण उत्साहात आहे.